दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. कोलकाता येथील महिला डॉक्टरावर अत्याचार केल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने गांधी पुतळ्याजवळ निषेध करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते स्वागत नानावटी, शंतनू दरिबे, विवेक बोरा, रोहन रावळ, मेहुल कुलकर्णी, अथर्व कुलकर्णी, वेदांत लेले, रूपराज गव्हाळे, साकेत लाड, नील शिरगुप्पी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर या नराधमांनी एक कृत्य केलं आहे, त्यामुळे कठोर कठोर अशी शिक्षा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ममता सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ममता सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हणून माझी शासनाकडे.